नमस्कार, मी Priya Shekhar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. माझं मूल खूप हट्टी आहे. अगं तुझ्यापेक्षा माझं तर इतकं हट्टी आहे, काय सांगू तुला. अगं बाई, तुमच्या दोघींपेक्षा माझ्या मुलाने तर नुसता वैताग आणलाय माझ्या डोक्याला, इतका हट्टीपणा करतो. असं संभाषण बऱ्याच मैत्रिणींमध्ये ऐकायला येतं. तुमच्या पण मध्ये असं संभाषण होत असेल ना? या हट्टी मुलांचं करायचं काय बरं? तर चला थोड्याशा गप्पांमधून या हट्टी मुलांना आपल्याला कसं शांत करता येईल, कसं समजावून सांगता येईल ते पाहूया. आपल्या या अशा हट्टी, त्रागा करणाऱ्या मस्तीखोर मुलांना आपण ओरडत असतो, टोकत असतो, कधी कधी रट्टे पण देत असतो. पण हे जर याचं प्रमाण जर अति झालं तर याचे काही साईड इफेक्टसुद्धा होतात. माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो आणि मैत्रिणींनो? पण सतत ओरडा खाणाऱ्या, सतत टोमणे खाणाऱ्या किंवा सतत काहीतरी उद्योग करून इतरांचा किंवा आजी आजोबांचा, पप्पांचा, मम्मीचा मार खाणाऱ्या अशा मुलांना काही साईड इफेक्ट्सला सामोरं जावं लागतं. ते म्हणजे कालांतरानं त्यांच्यामधला कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो. एक तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये कम्युनिकेशन गॅप तयार होऊ शकतो आणि तिसरं म्हणजे त्यांच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एकाग्रतेची कमतरता भासू शकते. असे काही साईड इफेक्टला ही मुलं कालांतराने सामोरे जाऊ शकतात. तेव्हा आई आणि बाबांनो, जरा जपून. त्याच्यावरती काय सोल्युशन्स आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत, पण आणखी 2-3 साईड इफेक्ट आपण या मुलांवरती होणारे पाहूया. एक रिसर्च असं सांगतो, म्हणजे एका रिसर्चमध्ये MRI scans करण्यात आले काही मुलांचे, जे की मोठे झाले होते आणि ज्यांनी लहानपणी खूप ओरडा, सततचे टोमणे, खूप मार खाल्लेला होता अशा मुलांचे आणि त्याचबरोबर नॉर्मल म्हणजे अगदी सामान्य वाढलेल्या मुलांचे MRI scans त्यांची पडताळणी करण्यात आली. तर त्याच्यामध्ये ज्या मुलांनी ओरडा खाऊन त्यांचं बालपण घालवलेलं होतं त्या मुलांच्या MRIमध्ये असं दिसून आलं, आपल्या मेंदूमध्ये लोब असतात. जो टेम्परल लोब असतो तो आपल्या लँग्वेज याच्यावरती भर देतो. म्हणजे आपल्याला एखादी नवीन भाषा किंवा समोरच्याची लँग्वेज, समोरच्याची जाणीव हे जेव्हा आपण समजून घेतो त्यावेळेला आपला मेंदूतला टेम्परल लोब हा काम करत असतो.
मानवी मेंदूतल्या या लोबबद्दल थोडक्यात सांगायचं तर मानवी मेंदू हा चार मुख्य भागांमध्ये विभागलेला असतो. एक frontal lobe, parietal lobe, temporal lobe आणि ऑसिपिटल लोब. त्यापैकी टेम्पोरल लोब हा आपल्या मेंदूचा एक भाग आहे जो आपल्या इंद्रियांचा वापर करून आपल्या सभोवतालच्या जगाला समजून घ्यायला आणि प्रतिसाद द्यायला मदत करतो. आपण इतर लोकांशी कसे संवाद साधतो, आठवणींमध्ये प्रवेश करण्याची क्षमता, तसंच भाषा वापरण्याची आणि भावनांवर प्रक्रिया करण्याची क्षमता यामध्ये देखील हा लोब महत्त्वाची भूमिका बजावत असतो.
ज्यांनी ओरडा खाऊन आपलं बालपण घालवलेलं आहे अशा मुलांमध्ये लॉंग टर्म असा साईड इफेक्ट दिसण्यात आला की ह्या मुलांच्यातला हा टेम्परल लोब पूर्णपणे डॅमेज झालेला होता.
तिसरा साईड इफेक्ट सांगायचा तर जी मुलं सतत ओरडा खातात, मार खातात, अशा मुलांमध्ये कॉन्फिडन्सची कमतरता तर असतेच, पण त्याचबरोबर अशा मुलांचं वर्तन पूर्णपणे बिघडतं. एकतर ही मुलं खूप आक्रस्ताळेपणा करतात, खूप आक्रमक आक्रमक बनतात किंवा मग अगदीच एकलकोंडे बनून जातात. तर आता अशा हट्टी, त्रागा करणाऱ्या मस्तीखोर मुलांसाठी त्यांना शांत करण्यासाठी काय सोल्युशन्स आहेत ते आता पाहूया. तर अशा हट्टी मस्तीखोर मुलांना किंवा न तुमचं एका वाक्यात किंवा एका शब्दात न ऐकणाऱ्या मुलांना काय करू नये यापेक्षा काय करावं हे सांगणं खूप उचित ठरतं. एक्झाम्पल देऊन सांगायचं तर एखादं मूल खूप मोबाईलचं ॲडिक्ट झालेलं आहे, ते मोबाईल सतत त्याला रोज मोबाईल बघायला लागतो आणि आपण त्याला रोज सांगतो मोबाईल बघू नको, मोबाईल बघू नको, त्याच्याकडनं काढून घेतो, बाजूला ठेवून देतो. मग याची मस्ती, दंगा, आरडाओरडा प्रचंड सुरू होतो, बरोबर ना? अशा घटना, अशा गोष्टी तुमच्या घरात सुद्धा घडतायत, बरोबर? पण अशा वेळेला ते मूल त्यावेळेला ते मोबाईल बघतंय, त्याला बघू द्यायचं. त्याचं ते बघून झाल्यानंतर, कारण त्यावेळेला त्याचं माइंड आपल्याकडे मुळी नसतंच ऐकण्यासाठी, त्यामुळे त्यावेळेला त्याचं लक्ष पूर्णपणे त्या मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये असतं. ते मूल आपलं ऐकून घेणं शक्यच नसतं. त्यामुळे त्यावेळेला त्याच्याशी वाद घालून, त्याच्यावर ओरडून स्वतःला त्रास करायचा आणि त्यालाही त्रास द्यायचा असं अजिबात करायचं नाही. ती वेळ जाऊ द्यायची. जरा वेळाने किंवा मग अक्षरशः संध्याकाळी जेव्हा बेडवर आपण झोपायला घेतो मुलांना जवळ, त्यावेळेला त्यांच्या अदर ॲक्टिव्हिटीज सगळ्या बंद असतात आणि त्यावेळेला त्यांचं डोकंही शांत असतं. त्यावेळेला ते आपलं बोलणं जरा तरी ऐकून घेऊ शकतात. आणि मग अशा वेळी त्याला शांतपणे त्या मोबाईलमुळे होणारे साईड इफेक्ट सांगायचे, तेही छोट्या छोट्या गोष्टींमधून सांगता येतात. किंवा मग त्या मोबाईलचा कसा सकारात्मक वापरसुद्धा तू करू शकतो हे त्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून सांगू शकतो. जसं की मोबाईलमध्ये त्याच्याच काही अभ्यासाचे छोटे छोटे गमतीदार व्हिडिओ आहेत किंवा त्याच्यामध्ये काही इन्फॉर्मेशन आहे जी की खूप रंजक पद्धतीने आता व्हिडिओंमार्फत सांगितली सुद्धा जाते, ती सुद्धा त्याला दाखवू शकतात. किंवा आणखीन जनरल नॉलेजचे काही व्हिडिओज त्याच्याबरोबर आपण सुद्धा पाहू शकतो. म्हणजे चल आपण पाहूया, आपण त्याची जरा माहिती घेऊया, असं त्याच्याशी थोडंसं घोळून गोळून बोलून आपण त्याला मोबाईलचा चांगला उपयोगसुद्धा हळूहळू शिकवू शकतो. मोबाईलमधल्या गुगल, विकिपीडिया या इन्फॉर्मेटिव्ह साईट्सचा चांगला उपयोग करणंसुद्धा हळूहळू म्हणजे थोड्या मोठ्या होत जाणाऱ्या मुलांनासुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारे आपण जवळ घेऊन त्यांना त्यातले गोष्टी सांगून वाचून दाखवू शकतो.
या साईट्सवरती किंवा छोटे छोटे व्हिडिओजमधनं छोटे छोटे प्रयोग, विज्ञानाचे, सायन्सचे काही प्रयोगसुद्धा केले जातात. ते सुद्धा आपण मुलांबरोबर करून त्याला त्याचीसुद्धा गोडी निर्माण करू शकतो. त्याचप्रमाणे काही क्राफ्टचे व्हिडिओ असतात, आर्टचे असतात, पेंटिंग्सचे असतात. म्हणजे त्या मोबाईलचा, तो मोबाईल तू पाहू नकोस, ते चांगलं नसतं असं सांगण्याऐवजी त्या मोबाईलचा तू कसा चांगला वापर करू शकतो हे त्याला सकारात्मक नजरेने, दृष्टीने सांगितलं तर कदाचित हे मूल हट्टीपणा जास्त करणार नाही आणि आपल्यालाही फार त्रागा होणार नाही. म्हणजेच मुलांमधले वाईट गुण त्याला सांगून त्याला ओरडत बसण्यापेक्षा त्याच्यातल्या चांगल्या गुणांना आपण प्रोत्साहन देऊ शकतो. हे झालं पहिलं सोल्युशन. दुसरं सोल्युशन म्हणजे अशा वेळेला आपण स्वतःला शांत करा. म्हणजे आपलं मूल जर आपलं ऐकत नसेल, काही तोडफोड केली असेल त्याने, काही गोंधळ घातला असेल किंवा अशी गोष्ट जी घरामध्ये त्याने प्रचंड उद्ध्वस्त करून ठेवली आणि आपल्याला त्याचा आता प्रचंड राग आलेला आहे, अशा वेळेला त्या मुलावर लगेच रिॲक्ट न होता आपण स्वतःला शांत करायचं. म्हणजे त्यावेळेला तिथून निघून जायचं, एक कप चहा घ्यायचा किचनमध्ये जाऊन किंवा शांतपणे बेडरूममध्ये पडून घ्यायचं किंवा काहीही करून स्वतःला आधी शांत करायचं आणि मग त्यानंतर आपण शांत झाल्यानंतर त्या मुलाशी त्या विषयावर बोलायचं. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा ती शांतता तयार होईल जी आपणच आपल्या थ्रू त्याला दिलेली असते. किंवा आपणही त्याच वेळेला आरडाओरडा करून घर डोक्यावर घेतलं तर ते मूलसुद्धा तसंच शिकून उद्या तेही तसाच गोंगाट घरामध्ये करेल आणि अति जास्त हट्टी बनेल. कारण आपल्याला तर माहितीच आहे, रागामध्ये विचारक्षमता अजिबातच शून्य झालेली असते. त्यामुळे जरा विचार करून त्यावेळेला आपल्या रागावर थोडा कंट्रोल ठेवून बाजूला जाणं हे आहे दुसरं सोल्युशन. पुढचं सोल्युशन आहे घट्ट मिठी मारणं. अशा हट्टी, अवखळ, अशांत मुलाला आपणही जर त्याच्याच भाषेत उत्तरं द्यायला लागलो तर ते आणखी हट्टी बनेल. त्यापेक्षा एक घट्ट मिठी त्यावेळेला त्याला देणं खूप चांगलं सोल्युशन आहे. म्हणजे बघा ना, आपण सुद्धा ज्या वेळेला थोडे चिंतेत असतो, त्रासात असतो, अशा वेळेला आपल्या आईनं, वडिलांनं, बहिणीनं, आपल्या पार्टनरनं आपल्याला जेव्हा मिठी मारतो आपण, ते आपल्याला जेव्हा मिठी मारतात त्यावेळेला आपल्यालाही जरा शांत वाटतं, बरोबर ना? मग मुलंही तसंच आहे की त्याला कुठे कळतंय की ते गोंधळ घालतंय, ते काही चुकतंय, त्याला असं वाटतंय मी जे करतोय ते सगळं बरोबर आहे. त्यामुळं अशा मुलाला छानपैकी शांत करून त्याला मिठी मारायची आणि त्याचा त्रागा, त्याचा हट्टीपणा यावर ओरडत बसण्यापेक्षा त्याला मिठी मारून त्याच्यामधलं ऑक्सिटोसिन हे आनंद देणारं हार्मोन, हे सुंदर हार्मोन त्याच्यामधनं रिलीज होऊ द्यायचं.
आणि मग हे बाळ हळूहळू आपोआप शांत व्हायला लागेल. पुढचं सोल्युशन म्हणजे आपण बरेचदा मुलांना एखादी गोष्ट त्याला करायची आहे असं जेव्हा ते सांगतं त्यावेळेला ती बरोबर किंवा चूक हे सांगताना आपण त्याला ॲडवाईस देऊ लागतो, बरोबर ना? एका उदाहरण देऊन सांगायचं तर आपल्या मुलाला एखादा ड्रेस घ्यायचा आहे, आपण त्याला दुकानात घेऊन जातो, पण त्यावेळेला आपण त्याला स्वतःला ती निवड करू देण्याऐवजी आपण त्याला सांगतो, हा घे, हा घे, हा तुला चांगला दिसेल, बरोबर? त्याला ॲडवाईस देण्याऐवजी त्याला ऑप्शन द्या की हे बघ, हा आहे, हा आहे, हा आहे, याच्यामधून तू आता चॉईस कर. म्हणजे ॲडवाईस देण्याऐवजी मुलाला चॉईस द्यायचं, ऑप्शन द्यायचं. त्यामुळे काय होईल, त्याची चिडचिड तर एक तर होणारच नाही आणि दुसरं म्हणजे त्याची निर्णय क्षमता वाढेल, विचार क्षमता वाढेल आणि त्याने ते मूल हळूहळू विचारशील बनत जाईल आणि त्याचा हट्टीपणा हळूहळू हळू कमी होत जाईल. म्हणजे मूल अगदी मोठं हवं असं नाही, अगदी लहान मुलावर सुद्धा असा प्रयोग तुम्ही करू शकता. म्हणजे एखादं मूल बघा टीव्ही पाहण्यात गुंग आहे, उद्या त्याची एक्झाम आहे, वर्कशीट असेल शाळेतली, त्याला आपल्याला अभ्यासाला बसवायचंय, ए चल टीव्ही बंद कर, अभ्यासाला बैस, असं आपण जनरली सांगतो. पण असं सांगण्याऐवजी बाळा आता तुझा टीव्हीचा टाइम संपलेला आहे, आता तुला अभ्यासाची वेळ झाली आहे तुझी, आता सांग तू आता पाठांतर करतो की रायटिंग करतो की पाढेपाठ करतो, असे ऑप्शन दिले की ते नाही म्हणणारच नाही. हा एखादं खूप हट्टी बाळ असेल तर ते नाही म्हणेल, त्याच्यासाठी वेगळी ट्रिक आपण वापरूया. पण हे ऑप्शन आधी देऊन बघा की त्याला करायचंय की नाही करायचं असं डायरेक्ट विचारण्यापेक्षा शांतपणे त्याला ऑप्शन दिले की तेही विचार करायला लागेल, खरंच काय करायला हवंय आपण, बरोबर ना? निदान त्याचा मेंदू त्या टीव्हीतून डायव्हर्ट होऊन अभ्यासाचा विचार तरी करू लागेल आणि अर्थातच त्याच्यातला एक ऑप्शन तो निवडून अभ्यासाला तरी बसेल. मुळात म्हणजे त्याचा हट्टीपणा हळूहळू कमी होऊ लागेल. आणि हे सगळं करून झाल्यानंतर एक लास्ट सोल्युशन म्हणजे कसं असतं घरामध्ये, घर की मुर्गी दाल बराबर. आपलं मूल आपलं ऐकायला बंद करतं, म्हणजे अगदी सगळंच नाही पण कधी कधी ते आपल्याला उलटही उत्तरं द्यायला लागतं. अशा वेळेला त्याच्यावर त्रागा करून ओरडून काहीही साध्य होणार नसतं. त्यावेळी कोणीतरी थर्ड पार्टी म्हणजे कोणीतरी तिसरा व्यक्ती आई बाबांव्यतिरिक्त, मग ते आजी आजोबा असू देत किंवा मग शेजारच्या असू देत, आपले मित्रमैत्रिणी असू देत,
त्यांनी जर का त्याला काही सांगितलं तर ते जर ऐकत असेल तर असं एखादं छान पेरेंट्सचं, मित्रमैत्रिणींचं सर्कल असेल आपलं आणि ते जर आपल्या मैत्रिणीचं ऐकत असेल तर काय हरकत आहे? ती आपल्या मुलाला समजावून सांगेल, आपण तिच्या मुलाला समजावून सांगूया. म्हणजे एका एज नंतर मुलं हे दुसऱ्याचं लवकर ऐकतात. त्यावेळेला आपल्या खात्रीतले, आपल्या जाणकार असे जर तिसरं व्यक्ती कोणी असेल तर त्याच्याद्वारे आपल्या मुलाला समजावून सांगणं ही सुद्धा एक ट्रिक, म्हणजे हे सुद्धा एक सोल्युशन अशा हट्टी बाळासाठी आपण नक्कीच वापरू शकतो. मला आशा आहे की हट्टी, दंगेखोर अशा सगळ्या मुलांवर ओरडून ओरडून त्रागा करून त्रासलेले सर्व पालक, आई बाबा यांना हा व्हिडिओ खरंच खूप फायदेशीर ठरला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हो, पण मूल दंगा करत असेल, हट्टी असेल, मस्तीखोर असेल, थोडंसं असल्याने काही बिघडत नाही. अगदी डोक्याच्या वर गेला असेल तर मात्र त्याचा हट्टीपणा कमी करण्याकरता हे सोल्युशन्स तुम्ही नक्की वापरू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.